MAREGAON WARTA.
आरक्षण कुणाच्या बापाचं नाही. वणीत आदिवासी समाजाचा एल्गार, बंजारा धनगर आरक्षणाला कडाडून विरोध. वणी मारेगाव झरी तालुक्यातील हजारो आदिवासी बांधव वणी शहरात दाखल होऊन महाराष्ट्र शासनाला उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत दिले निवेदन. आदिवासी हक्क व आरक्षण बचाव कृती समिती वणी झरी व मारेगाव यांच्या आयोजनाला भरपूर यश. आदिवासी समाजाला सामाजिकतेच्या आधारे भारतीय संविधानात आरक्षण देण्यात आले असून ते कोणत्याही जातीला देता येत नाही. असे असताना हैदराबाद गॅजेटला अनुसरून महाराष्ट्रातील बंजारा, वंजारी, कैकाडी, हटकर, धनगर इत्यादी जाती अनुसूचित जमाती म्हणजेच आदिवासीमध्ये आरक्षण मागत असून ठिकठिकाणी मोर्चे आंदोलन करून महाराष्ट्र सरकारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही जाती अनुसूचित जमातीचे निकष पूर्ण करीत नसून कोणालाही आदिवासी समाजात प्रविष्ट करू नये व बंजारा, वंजारी, कैकाडी, धनगर, हटकर इत्यादी जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीकरिता आदिवासी समाज संघटनांनी एकत्र येऊन आदिवासी हक्क व आरक्षण बचाव कृती समिती वणी, झरी व मारेगाव तयार करून या समितीद्वारे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वणी शहरात आरक्षण बचाव भव्य मोर्चाचे आयोजन केले. या रॅलीत वणी मारेगाव झरी तालुक्यातील हजारोच्या संख्येने आदिवासी बंधू भगिनी, युवा युवती, डॉक्टर, वकील, पत्रकार बंधू वणीत दाखल होऊन आदिवासी आरक्षण बचाव रॅलीत सामील झाले. आरक्षण बचाव रॅलीची सुरुवात शासकीय मैदान येथून झाली असून तिथे आदिवासी समाजातील विचारवंतांनी समाजाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर रॅली वणी शहरातील मुख्य मार्गाने विविध नारे देऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकली व कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण महाराष्ट्र सरकारने कोणत्याही स्वरूपात देऊ नये असे रीतसर लेखी निवेदन देऊन सुचवले. परंतु जर सत्तेच्या भुकेपोटी सरकारने आदिवासींचे हक्क आरक्षण दिले तर यापुढे आदिवासी समाज शांत बसणार नसून आदिवासी समाज पेटून उठेल व यापुढे उग्र आंदोलन करेल व त्याची जबाबदारी शासनाची असेल अशी प्रखर भूमिका आदिवासी जमावांनी प्रशासनाद्वारे शासनाला कळवली. या रॅलीला यशस्वी करण्यासाठी परिसरातील सर्व समाज संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अतोनात परिश्रम घेऊन रॅली यशस्वीरित्या पार पाडली. MAREGAON WARTA Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Wani, Zari व मारेगाव येथून सकल आदिवासी बांधवांनी बंजारा, धनगर व वंजारी समाज आदिवासीतून आरक्षण मागत आहे. त्या विरोधात वणी येथे भव्य तिन्ही तालुक्यातून मोर्चा काढण्यात आलेला आहे. उपविभागीय कार्यालय येथे आत्ताच थोड्या वेळात मोर्चा संपलेला आहे. आज आमची प्रमुख मागणी अशी होती की आदिवासी समाजामध्ये बंजारा, धनगर व वंजारा या तिन्ही समाजाला सामील करू नये. दुसरी महत्त्वाची मागणी अशी होती की ज्या पद्धतीने बोगस आदिवासींना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत त्यांना तात्काळ करून ओरिजिनल आदिवासींना नोकऱ्या देण्यात याव्या. तिसरी मागणी अशी आहे, चंद्रशेखर बाव बावनकुळे साहेबांनी ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हस्तांतरण कायदा रद्द करून दीर्घ मुदतीवर शेती भाडे तत्वावर देण्याचे आम्ही कायदा काढू असे जे पत्रकार परिषद घेतली त्याविरोधात सुद्धा आम्ही इथे उपविभागीय कार्यालयात निवेदन दिले आहे व असे कोणत्याही प्रकारचे कायदे आणून आदिवासी समाजावर अन्याय करू नये अशी आमची प्रमुख मागणी आहे.
बरं, आजच्या ठिकाणी तुम्ही
बसू, बेमुदत उपोषणाला बसू और सरकारला आमची आज सक्त ताकीद आहे की आमच्या आधी आदिवासींच्या आरक्षणावर कोणाचाही घाला घालू नये. आजपर्यंत आम्ही सहन करत आलो. आमच्या सवलती कोणतेही ऑर्डिनन्स काढून आमची जर दिशाभूल होत असेल तर आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासीच्या आरक्षणाच्या संदर्भात आज वणी शहरामध्ये आदिवासींचा भयानक असा मोठा मोर्चा, आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे आणि आमच्या समाजा आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला टाकण्याचा जो प्रयत्न करून राहिलेला आहे तो पूर्ण प्रयत्न आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं बाप फेकून टाकू. आणि जे आम्हाला उदाहरणं दिल्या जाते हे हैदराबाद गॅजेटचे, अरे तो कागदाचा तुकडा आहे, आमच्या संविधानाला आ-, आधार आहे, भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा आधार आहे आणि या संविधानामध्ये आदिवासीला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे ते आरक्षण कोणालाही काढता येत नाही. या महाराष्ट्रामध्ये हे नाटक केलेलं आहे. आदिवासीला आरक्षण हे केंद्रामध्ये केंद्राच्या हातात आहे आणि राज्यामध्ये हे आश्वासन राज्यातले जे राजकीय नेते देऊन राहिलेले आहे हे यांच्या हाताचाच अधिकार नसताना ह्या बाकी समाजाची दिशाभूल करत आहे आणि त्या समाजाला सुद्धा त्या समाजाला सुद्धा डोक्यात यायला पाहिजे की हे आदिवासीचं आरक्षण हे केंद्राच्या संसदेमध्ये त्याची चर्चा केली पाहिजे आणि नंतर राष्ट्रपतीच्या विचाराने हे आरक्षण कोणाला द्यायचं आणि कोणा कोणत्या आरक्षणामध्ये कोणाला टाकायचं हा त्यांचा निर्णय आहे.
समाजाला जे सामाजिक आरक्षण मिळालेलं आहे ते संविधानिक हक्काने, संविधानिक अधिकारातून मिळालेले आहे. त्यामुळे आदिवासी समाजाला आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसखोरी करता येत नाही, कोणी घुसखोरी करून त्यात समाविष्ट होऊ शकत नाही. परंतु आपण ह्या गेल्या काळामध्ये बघतोय की मराठा समाजाने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि या राज्य सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं मान्य केलं. अशाच प्रकारची घुसखोरी या महाराष्ट्रात आदिवासी समाजामध्ये सुद्धा होऊ शकते आणि येथील शासन, येथील प्रशासन हे मताच्या मताच्या लोभापोटी इथल्या आदिवासीमध्ये कोणत्याही जातीला आरक्षण देऊ शकते. मुळात कोणत्याही जातीला आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देता येत नाही असा संविधानिक अधिकार असताना ही घुसखोरी होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. आम्ही या मोर्चाच्या मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की आदिवासी समाज यापुढे शांत बसणार नाही. यापुढे जर अशा प्रकारचं कृत्य महाराष्ट्र सरकारने केलं आणि कोणत्याही जातीला तात्पुरत्या स्वरूपात जर आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एक मोठं आंदोलन उभं करून या सरकारला धडा शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
म्हणजे हे जे आंदोलन
सरकारना चेतावणी आहे आणि यापुढे आदिवासी समाज शांत बसणार नाही याची दक्षता महाराष्ट्र सरकारने घ्यावी आणि महाराष्ट्र सरकारने समजून घ्यावं की आदिवासी समाज यापुढे पेटून उठणार आहे, आपल्या अधिकाराचं हनन होऊ देणार नाही, आपल्या अधिकाराचं रक्षण करणार आहे.
खरं तर आज जे बंजारा आणि धनगर समाज आमच्या आदिवासींची घुसखोरी करत आहे हे चुकीचं आहे. आज जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले, घटनामध्ये आज आमच्या आदिवासीला आरक्षण आहे, केंद्रीय आरक्षण असताना सुद्धा आमच्यावरती अन्याय करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्या माध्यमातून कुठल्याही सरकार बंजारा समाज किंवा धनगर समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये असं आमचं शासनाला विनंती आहे.
जय बिरसा, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी सीमा कुमरे. आज आपण बघतो की आज आदिवासी समाजाने अतिशय आक्रोश मोर्चा असा काढलेला आहे आदिवासी आरक्षण बचाव या संदर्भात. कारण की आपण पाहतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एक विषय खूप चर्चा चर्चेचा गाजत आहे आणि तो म्हणजे आरक्षण. आणि आपण बघतो की धनगर समाज आणि बंजारा समाज म्हणत आहे की आम्हाला आदिवासी जमातीमध्ये आरक्षण द्या. तर मित्रांनो, हे कदापि शक्य नाही आहे, कारण की त्यांना आधीपासूनच आरक्षण आहे. धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि बंजारा समाजाला तीन टक्के आरक्षण आहे. आणि ते म्हणतात की जसं की तेलंगणामध्ये एस टी एस टीमध्ये आमचा बंजारा समाज आहे, तसं आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्या हैदराबाद हैदराबाद गॅझेटनुसार, तर ते शक्य नाही आहे. आपला भारत देश हा संविधानावर चालतो. तर आजपर्यंत आपण बघतो की भारतीय संविधानानुसार सगळ्यांना हक्क अधिकार दिलेले बहाल केलेले आहेत, तसं आमच्या आदिवासी जमातीला सुद्धा बहाल केलेले आहे. आमच्या आदिवासी समाजाला साठ टक्के आरक्षण आहे आणि त्यामध्ये सुद्धा आमचा आदिवासी समाज हा कुठंतरी अजून प्रवाह प्रवाहात आलेला नाही आहे. त्यामुळे इतर कोणत्याही जाती जातींनी आमच्या आदिवासी जमातीमध्ये आरक्षण मागू नये ही आम्ही कडीकडीची विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जय जोहार. मी उर्वशी संदीप बेसरकर. मी वणी मी यवतमाळ जिल्हा वणीतलीच आहे आणि आज आमच्या वणी शहरात मोर्चा निघालेला आहे आदिवासी समाजाचा आणि हा मोर्चा आमच्या आरक्षणासाठी निघालेला आहे.
आमचा आमचा विरोध आहे की धनगर आणि बंजारा समाज हे आदिवासीच्या ह्याच्यात न हे करावं आणि आमचं जर त्यांना आदिवासीच्या ह्याच्यात यायचं असेल तर त्यांना आदिवासीच्या पोटी जन्म घेऊनच इथे यावं. आमचा आदिवासी आम्ही आदिवासी धनगर आणि अ, बंजारा समाजाचा विरोध करतो.
आरक्षण मागत आहे. त्या समाजामुळे आम्ही या आरक्षण कुणाला देऊ नये या खूप तीव्र आंदोलन करत आहोत आम्ही या बंजारा स- समाजाविरोधात. आणि याच्यानंतरही आम्ही शासनाला भव्य असं मोर्चा काढून त्यांना निवेदन देऊन त्यांच्यावर आ- आक्रमक मोर्चा काढून त्यांना हे करत आहोत.
बंजारा विरुद्ध आंदोलन का काढण्याची गरज पडली तुम्हाला?
बंजारा विरोध आंदोलन करण्याची या स- पडलेली आहे की बंजारा समाज हा जात आहे, जमात नाही. आदिवासी हा जमात आहे. त्यामुळे आम्ही आदिवासी सर्व महिला बांधव मोर्चा काढून राहिलेलो आहे.
ॲक्च्युली काय झालं आहे, तुमचा मोर्चा काढण्याचा उद्देश काय आहे?
मोर्चा काढण्याचा उद्देश म्हणजे आमच्या समाजाचा आरक्षण आम्ही बंजारा समाजाला देऊ नाही या कारणाने आम्ही मोर्चा करत आहोत.
असा अध्यादेश आहे का?
बंजारा समाजात हैदराबाद गॅजेशनचा आहे आणि या गॅजेशनमध्ये अ, महाराष्ट्रामध्ये अजून लागू झालेला नाही आहे, म्हणून हा आदिवासी समाजाला बंजारा समाज काही देणार नाही.
आज आमच्या सर्व आदिवासी बांधवांचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो मोर्चा आहे तो मोर्चा आम्ही आज एस डी ओ कार्यालय आणून आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे हे कोणत्याही समाजांना देऊ नये अशा पद्धतीचं निवेदन आम्ही एस डी ओ मार्फत शासनाला दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे जे बोगस आदिवासी आहे हे बोगस आदिवासी शासनाने बडतर्फ करून आमच्या खऱ्या आदिवासींना न्याय मिळून आमच्या विद्यार्थ्यांना त्यांचा न्याय मिळावा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आजच्या मोर्चाचं आयोजन आहे. त्याचप्रमाणे आदरणीय बावनकुळे साहेबांनी जो हस्तांतरणाचा जो कायदा होता आमचा, आमच्या आदिवासी जमीन कोणी घेत नव्हती, परंतु तो एक नवीन जी आर काढण्याचं त्या- त्यांचं षडयंत्र असून आमच्या आदिवासींच्या जमिनी हडपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार आहे अशा पद्धतीचं सर्व समाज बांधवांनी आज रोजी एस डी मार्फत कलेक्टर आणि कलेक्टर मार्फत शासनाला निवेदन दिलेलं आहे.
निश्चितपणे तुमचा मुद्दा अ, कोणता होता?
आमचा निश्चित महत्त्वाचा जो मुद्दा होता की बंजारा, त्याचप्रमाणे इतर ज्या धनगर आणि इतर जे जाती या आमच्या एस टीमध्ये आणण्यास येण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत तो प्रयत्न आम्हाला हाणून पाडण्यासाठी आणि शासनाने त्याची दखल न घेता आमच्या आदिवासी कोणत्या प्रमाणे अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून आमचा आक्रोश मोर्चा होता.
आदिवासी अनिल गनाके, आदिवासी जनसंग्राम संघटना विदर्भ अध्यक्ष. सध्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जमाती आहेत. त्या अठ्ठेचाळीस जमातीमध्ये जे आदिवासी आहेत त्या आदिवासीवर घाला घालण्यासाठी बंजारा समाज आणि धनगर समाज, ज्या समाजाचं अस्तित्व, ज्यांचं संशोधन हे महाराष्ट्रात केलं जात नाही, ज्यांचं संशोधन महाराष्ट्राच्या बाहेर केलं जाते आणि याचं सरकार जे राजकारण करण्यासाठी आमच्या सामाजिक भोळ्या भाबड्या आदिवासी समाजाला बळीचा बकरा बनवत आहे. त्या समाजाला मला सांगणं आहे, आमचा आदिवासी जरी जागृत नसला पण आमच्या महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे चोवीस रिप्रेझेंट करणारे जे आमदार आहे त्यांनी जागृत असलं पाहिजे.
आणि ते जर जागृत नसेल तर समाज झोपलेला हे गृहीत धरून त्या रिप्रेझेंट करणारे जे लोक आहे त्यांनी या आदिवासी समाजासाठी या महाराष्ट्रामध्ये पेटून उठलं पाहिजे आणि आपल्या पदाचे राजीनामे दिले पाहिजे. आदिवासी समाज हा जरी मागासवर्गीय असेल, आदिवासी समाज जरी आर्थिक दुर्बल असेल, आदिवासी समाज जरी सांस्कृतिक मागासलेला असेल, राजकीय मागासलेला असेल, शैक्षणिक मागासलेला असेल, पण या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज झोपलेला नाही आहे. या सरकारनं लक्षात ठेवावं. आदिवासी जनसंग्राम संग्राम संघटनेचा एक विदर्भ अध्यक्ष म्हणून या महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखे अनेक असे यंग जनरेशनचे ज्या ज्या लोकांमध्ये आदिवासीबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, खास करून एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आजपर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये भारतामध्ये, महाराष्ट्र जर आपण वेगळा काढलो तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून दोन टक्के सुद्धा आरक्षणाचे पद भरले नाही. आज आमचा I S दिसत नाही, आज आमचा I P S दिसत नाही, आज आमचा I F O दिसत नाही. आमचा व्यक्ती बनला तर एखादी फक्त तहसीलदार बनते, मास्तर बनते, तलाठी बनते आणि त्याचा जर प्रमोशन झाला तर मार मोठा झाला तर एस डी ओ बनेल. तर लक्षात घ्या, गेल्या या पन्नास वर्षामध्ये, पंच्याहत्तर वर्षामध्ये आदिवासीचे दोन टक्के सुद्धा आरक्षण भरलं नाही. मग हे लोक कोणाला आर्थिकरित्या सक्षम करतात? त्यांचं इंटेन्शन काय? नेमकं त्यांना सक्षम कोणाला करायचं आहे? अहो, जो विकासाच्या कोसो दूर आहे त्यांना विकासाच्या मार्गामध्ये आणण्यासाठी या या देशाच्या संविधानाने भारताला, आदिवासी जमातीला हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण हंड्रेड अँड वन पर्सेंट हे फक्त आदिवासीच्या हक्काचं आहे. तर सरकारनं याच्या विरुद्ध, आमच्या आदिवासी समाजाच्या विरुद्ध कोणताही जर निर्णय किंवा अध्यादेश महाराष्ट्राच्या विधिमंडळाने पारित केला तर आदिवासी समाज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही होईल त्याला जिम्मेदार सरकार राहील. Thank you, thank you very much.
मी धनगर आणि बंजारा या समाजांना एक आव्हान करतो की बाबांनो, आदिवासींचीच परिस्थिती खूप गंभीर आहे, त्यांचं पहिलंच घर फाटकं आहे, त्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू पाहता हे योग्य नाही. मग मी आज तुम्हाला प्रेमाने सांगतो का याच्या पुढं तरी आदिवासीकडे कोणी तिरचा डोळा करून पाहू नये, आदिवासीचं आरक्षण मागू नये. सत्यता आहे का तुम्ही आदिवासी आहेत म्हणून? धनगरांना बंजारांना खास करून माझी विनंती आहे, याच्या पुढं तमाम महाराष्ट्रातल्या धनगरांनी आणि बंजारांना प्रामाणिक विनंती करतो की या आदिवासीच्या फाटक्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्हालाही प्रतिकार वेगळ्या प्रकारे करता येते आणि तो करणार आम्ही. तशी परिस्थिती होऊ नये म्हणून आपणच स्वतः धनगरांनी आणि बंजारा समाजांनी शांत व्हावं. तुम्ही तुम्हाला तुमचंच आरक्षण पहिलं जास्त दिलेलं आहे. धनगर एका जमातीला साडेतीन टक्के आरक्षण आहे. मग आता तुम्हीच विचार करावा का तुमच्यावर अन्याय होतोय का? उलट तुम्ही आदिवासीवर अन्याय करू पाहता, हे चुकीचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे का धनगरांनी न बंजारांनी आदिवासीचं आरक्षण मागू नये. धन्यवाद.